एक गोष्ट माझ्याकडून गाठ बांधून घ्या, जर घरात सासू समजदार असेल ना तर लेकाचा आणि सुनाचा संसार कधीच मोडणार नाही. मग भलेही किती बी नवरा समजदार असू द्या, सासरा समजदार असू द्या, सगळं कुटुंब समजदार असू द्या, पण सासूच जर आग लावायची आणि काड्या करायची आणि शेजाऱ्या पाजाऱ्याचं ऐकून सुनाला नावं ठेवून भांडायच्या स्वभावाची असली ना तर त्या पोराचा संसार मोडला म्हणून समजा. पण जर घरात सासू समजदार असेल मग बाकीचे किती बी तिरसट असू द्या, त्यानं काही फरक नाही पडत. कारण कसं आहे, आता ही सासरा नवरा किंवा जे घरातले गडी माणसं असतात ते 24 तास सुनपशी नसतात, बाहेर असतात. येऊन काय 2 मिनिट बघितलं तर कुरकुर करणार झाले. पण सासू ही कंटिन्यू घरात असते, सारखं घरात असते. त्यामुळं घरात सासूनं समजदार असणं गरजेचं आहे. कारण जर सासूनं सुनाला लेकीप्रमाणे समजून घेणारी, समजून सांगणारी असली तर आपला मुलगा आपल्या बायकोला त्रास जरी द्यायला तरी सासू समजून सांगते की बाबा तिचं काय चुकलं, तू का भांडायला, बरं हाय चुकलं असेल जाऊ दे, सांगू समजून. पण जर सासूच आगलावी असेल, शेजाऱ्या पाजाऱ्याचं ऐकून बोलणारी, तर ती सून कमी जरी चुकली तरी ही लेकाला हातभर सांगणार, तुझी बायको अशी, तुझ्या बायकोनं असं केलं, तुझं लग्न करून उपयोग नाही झाला, ही काय तुझा परपंच करणार आहे र, इकून खाण्यासारखी बाई आहे. ही प्रकार सासू घरात विचित्र असलेच होतं. त्यासाठी घरातली सासू समजदार असणं गरजेचं आहे. गडी माणसं तिरसट असले तरी चालेल, गडी माणसं समजदार नसले तरी चालेल, पण सासू समजदार म्हणली की लेकाचा परपंच टिकला म्हणून समजा.